हे गाईज, नमस्कार सगळ्यांना, welcome back to Payal Pratik vlog. तर गाईज, आज आहे नागपंचमी, माझी लग्नानंतर पहिली नागपंचमी. आणि मला काहीच, मी खरं सांगते, मला काहीच माहीत नाही काय करतात, कसं करतात, म्हणजे पूजा वगैरे. आणि एवढं माहिती आहे की इथे जे आपलं नागाचं वारूळ असतं तर तिथे जाऊन पूजा करतात आणि घरी पोळ्या वगैरे बनवतात, एवढं माहिती आहे मला. पण इथे कसं आहे, इथे नाही कोण करत, म्हणजे माझ्या सासरी कोण नाही करत. थांबा मी बसते आणि मग बोलते. तर मी खरं सांगते की इकडे कोणी करत नाही. मम्मी पहिली करायची, म्हणजे माझ्या सासूबाई पहिल्या करायच्या, पण आता नाही करत. आणि <laughs> मला पण असं वाटतं की आता काय करायचं मग. मी आता साडी साडी वगैरे घातली आहे, ही नवीन साडी घातली मी, पण त्याच्यावरचा ब्लाऊज मी स्टिच नाही केला, त्याच्यामुळे आता मी दुसऱ्या ब्लाऊजवरती घातला आहे, पण थोडीशी मॅच होती आहे, सो काही हरकत नाही. पण आता मी रेडी तर झाली आहे, पण आता कसं करायचं, काय करायचं, पूजा कशी करायची, कुठे जायचं, वारूळ कुठे आहे नागाचं, ते पण मला काहीच नाही माहिती आहे. सो आवरून बसली आहे, पण आता बाकीचं पुढचं काही माहीत नाही. तर मम्मीला वगैरे विचारते आता. आणि मला आता पूजा करायला बाहेर तिकडं म्हणजे जिथं वारूळ असेल तिथं जाय जायचं म्हटलं तरी माझ्यासोबत कोणीच नाही आहे, तर मी आता एकटी तर नाही जाऊ शकत. तर आता दुसरा ऑप्शन काय आहे तर ते विचारते आता मी कोणाला तरी <laughs> आणि मग बघू पुढं. तर मला काय वाटतं माहिती का, मी आता वारुळात ना वारुळाच्या तिकडे नाही जाऊ शकत, तर त्याच्यामुळे आता मला असं वाटतंय की आमच्या घराच्या असं थोडंसं पुढे गेलं की एक शंकराचं मंदिर आहे, तर त्या मंदिरात जाऊन पूजा करावी असं वाटतंय मला. पण <laughs> पण तरी पण मी अजून कन्फ्यूज आहे की नाही का कसं करायचं. आणि घरात पण पूजा करतात, मी बघितलं आहे यूट्यूबला, मी सर्च केलं होतं की कशी पूजा करतात काय काय नाही का. तर काही काही जण घरात पण करतात, पण घरात करायला पण आपल्याकडं फोटो पाहिजे. माझ्या सासरी तर देव्हारा वगैरे काही नाही आहे, सो त्याच्यामुळे पूजा करायची तर पूजा पण कुठे करायची, सो हा पण एक प्रश्न आहे. आणि मग आता मला असं वाटतं त्याच्यापेक्षा बेस्ट ऑप्शन असं आहे की मी मंदिरात जाऊनच पूजा करावी असं मला तरी वाटतंय. सो मी आता तसंच करते, मंदिरात जाते आणि मस्तपैकी तिथे पूजा करून येते, दर्शन वगैरे करून येते आणि मग बाकीचं बोलते. सो गाईज, मी <clears throat> मम्मीला विचारलं, अजून इथल्या दोन तीन जणांना विचारलं, किंजलच्या मम्मीला विचारलं <laughs> की पूजा कशी करतात नाही का. तर ते म्हणले की आपण बाहेर जाऊन पण पूजा करू शकतो, घरात पण पूजा करू शकतो, असे दो दोन तीन जणं म्हणले मला. तर मम्मी पण म्हणली की तू घरातच पूजा करू करू शकते आणि तुला जायचं असेल तर जाऊ शकते तू मंदिरात पण. तर मी ठरवलं की मी जाते मंदिरात आणि मंदिरात पण पूजा करते आणि घरात पण करते, कारण की मी जे सामान आणले त्याच्यामध्ये तो एक फोटो आहे देवाचा, तर त्याला पूजा पूजायचं आहे. तर जे सामान आणलं त्यात पूजायचा देवाच्या पूजेचा फोटो पण आहे. तर मला असं वाटतं की घरी पण करावा आणि मंदिरात पण जाऊन पूजा करावा. तर आता मी पहिली घरची पूजा करते. घरातली पूजा झाली की मंदिरात पूजा करायची आहे आणि त्याच्यानंतर मेन म्हणजे स्वयंपाक करायचा आहे. आणि आज आम्ही बनवणार आहे पुरणपोळी. सासू सुना मिळून बनवणारे पोळी, पुरणपोळी. सो पुरणपोळी बनवायला वेळ आहे, तर मम्मी म्हणली की त्याच्या आधी तू तुझा आवरून घे, पूजा वगैरे करून घे. तर मी आता बाकीचं सगळं आवरते. माझी पूजा झाली आता करून घरातली आणि आता मी जाते मंदिरात. शंकराचं मंदिर आहे तिथे आणि खूप छान मंदिर आहे. मी जाते ह्याच्या आधी पण गेली आहे तिकडे आणि आमच्या घराच्या इथं जवळ आहे, म्हणून मी आता म्हणलं की घरात पण पूजा केली तर मी मंदिरात पण जाते आणि दर्शन घेऊन येते. तर आता मी तुम्हाला पहिले तर दाखवते की मी घरात कशी पूजा केली, कारण की मला माहीत नाही, कोण सांगायला नाही, काय नाही काय नाही, म्हणून मी आता यूट्यूबला सर्च वगैरे करून बघितलं कसे कसे पूजा करतात. तर जर काही माझं चुकलं असेल तर तुम्ही मला नेक्स्ट टाईम म्हणजे कमेंटमध्ये समजून सांगा, मी नेक्स्ट टाईम तसं तसंच करेल. सो आता मी दाखवते मी तुम्हाला की मी पूजा कशी केली. मी अशी पूजा केली आहे आपली घरगुती.
आता आमचा स्वयंपाक होतोय आणि आम्ही स्वयंपाक आता निवांत करतोय, म्हणजे सकाळी सकाळी नाही का लय गडबडीत स्वयंपाक नाही करत आहे. आणि डाळ शिजायला लावली आहे कुकरला हरभऱ्याची आणि चहा बनवला आहे. मम्मी चहा पिते आहे, मम्मी पण आली आहे. सो आता स्वयंपाकाला लागलो आहे. बघू आता किती वेळ लागतो आहे स्वयंपाकाला. आम्ही एकदम निवांत करणार आहे, असं काही घाई नाही आम्हाला की नाही का लवकर लवकर करायचं आहे. तर मला बाकीचे पण कामं आवरून घेते आणि आता पाणी पण आले, पाणी पण भरावं लागणार आहे. मम्मी करते आता भजीची तयारी आणि मी पण आले ड्रेस बदलून. ड्रेस घातला, परत साडी काढून टाकली, साडीने होत ना. मी आले साडी चेंज करून, कारण की आता साडीवरती एवढं वेळ नाही होत, कारण की ती सगळी भरती साडी, तेलाच्या हात लागतात काय पण काय पण. आणि सगळ्यात महत्त्वाचं ते खाली लोळती ना, म्हणून मला नव्हतं आवडत, मग मी काढून टाकली साडी. आता ड्रेसवरच ठीक आहे. आता पुरण वगैरे बारीक करते आणि मग दाखवते की काय काय स्वयंपाक केलाय पुरणपोळीचा. हे बघा, मम्मी मम्मी आज खूप दिवसांनी ब्लॉगमध्ये दिसली, कारण की आम मीच आज खूप दिवसांनी ब्लॉग केलाय. एवढे दिवस ब्लॉग पण येत नव्हते. ते ब्लॉग का नव्हते येत ते पण तुम्हाला सांगतो थोड्या वेळानंतर. पण त्याच्या आधी आमटी पण केली ना मम्मी? आमटी केली. आता डाळ झाली का? वाटू का आता बारीक? आता मी डाळ बारीक करते. या गाईज जेवायला. मम्मीने केली मस्तपैकी आमटी. आमटीला तरी बघा आता ही आमटी बघून लगेच खाऊशी वाटते, एवढी भूक लागली. आणि पोळ्या बघा, पोळ्या, भात, आमटी, दूध आणि भजी. सो या जेवायला. मम्मीला मम्मीला आलाय मावशीचा फोन, चाललाय आता तुमच्या घरी पोळ्या केल्यात का आमच्या घरी पोळ्या केल्यात असं डिस्कस. मी आमटी आणि पोळी खाते. मला तर वाटते आमटी ते भारी झाली, कारण की ती दिसतेच एवढी छान आहे. हम्म मला बोलता येत नाही खाताना. एक नंबर झाली मम्मी आमटी. हे बघा, ते खाते दूध आणि पोळी. इथं केस आहे. कशी झाली पोळी? मस्त झाली ना? मम्मीने बनवली आज पोळी आमटी मस्तपैकी. मम्मी छान झाली लई. आणि मम्मी लई दमली आता, मम्मीचे पाय पण लई दुखतात आहे. गाईज माझी नागपंचमी ह्या वेळेस वर्षीची अशी सेलिब्रेट झाली आहे. आणि काय सांगायचं आता, आमची ॲनिव्हर्सरी आणि नागपंचमी एकाच दिवशी आली, तर मी तर खूप थकली आहे.
कारण की <laughs> कपाटाला इग्नोर करा, मी खूप दमली आहे गाईज. आता खूप जास्त वैताग आला आहे, कारण की काम करून आता मला परत दुसरी तयारी करायची आहे.
हे चल, तुला दाखवते कसं. थांब, दाखवते ना, उचलून दाखवते.
सो व्लॉग कसा वाटला लाईक कमेंट शेअर करायला अजिबात नका विसरू. बाय बाय गाईज. काय
आपली वाघ छान वाटते.
आपली व्लॉग छान असती. So bye bye guys.